वरच्या नेतृत्वाचा किंवा पक्षप्रमुखांचा इथे इथल्या लोकांवर जास्त त्यांनी विश्वास ठेवला ना की तुमच्यावर. तर ह्याबद्दल तुम्ही स्वतः उद्धव ठाकरेंशी काही बोलला होता, त्यांनी काय त्याच्यावर म्हटलं?
मी एक पत्र लिहिलं होतं उद्धव साहेबांना आणि माझे आणि उद्धव साहेबांचे आजही खूप जवळचे संबंध आहेत. मी त्यांच्याशी थेट बोलत होतो. माझ्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये कोणी मध्यस्थी माणूस नव्हता. गेली 15 वर्ष मी त्यांच्याबरोबर चांगल्या पद्धतीने काम करत होतो. तेही मला खूप चांगला स्कोप देत होते, एक तरुण नेतृत्व म्हणून चांगला स्कोप देत होते. मला त्यांच्याबद्दल कुठेच शंका नाही किंवा त्यांच्याबद्दल मी त्यांचा ऋणीच आहे आयुष्यभर की त्यांनी मला चांगलं काम करण्याची संधी दिली. परंतु इथले खालचे जे लोकल पॉलिटिशियन्स आहेत ना इथले, त्यांनी कुठेतरी संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न केला की dipesh mhatre आल्यानंतर आमचं महत्त्व कमी झालं आहे, दीपेश आल्यानंतर प्रत्येक गोष्ट उद्धव साहेब दीपेशलाच विचारतात, त्याला विचारून निर्णय घेतले जातात, पुढे महापालिकेचे उमेदवारी देताना पण दीपेशलाच विश्वासात घेऊन करतील. ह्या त्यांच्या इनसिक्युरिटीमुळे त्यांनी माझ्याबद्दल उद्धव साहेबांच्या मनामध्ये कुठेतरी एक शंका निर्माण करण्याचा प्रयत्न केला. उद्धव साहेब लास्टपर्यंत माझ्यावरती ठाम होते. पण जेव्हा आपल्या खालच्या म्हणजे जेव्हा माझ्या सैन्याचा माझ्यावर विश्वास नसेल सेनापतीवर, तर तो सेनापती कशी लढाई लढेल ना. म्हणून मग मी निर्णय घ्यायचा विचार केला की बोललो नाही, आपल्याकडे ज्यांचा विश्वास नाही तिथे आपण काम करू शकत नाही. पण म्हणून मी निर्णय घेऊन टाकला.
पण नाही, तुम्ही ज्यांना सेनापती त्यावेळेला मानत होतात उद्धव ठाकरे, त्यांनी इथल्या या सगळ्या सैनिकांना याबद्दल काही सांगितलं नाही की तुम्हाला यांचं ऐकावं लागेल किंवा असं काही?
हो, त्यांना बोलून बऱ्याच वेळा सांगण्याचा प्रयत्न देखील केला. परंतु इथली म्हणजे मी उद्धव साहेबांना खूप वेळा सांगितलं पण आहे की पक्षामध्ये पडझड होण्याचं कारणच हे आहे की जे खालचे लोक आहेत, नवीन जुने, आत्ता आलेले नंतर आलेले, आम्ही निष्ठावंत तुम्ही निष्ठावंत नाही, हा जो वाद आहे ना, जोपर्यंत हा ठाकरेंच्या सेनेमध्ये संपत नाही ना तोपर्यंत ही पडझड थांबणार नाही. उद्धव साहेबांना याच्यात पर्सनली लक्ष द्यावं लागेल आणि तेव्हाच ही पडझड थांबेल. आणि तेव्हा जर तुम्ही विश्वास नाही दाखवला आलेल्या माणसावर तर तो काम नाही करू शकत ना. म्हणून मी निर्णय घेतला. बाकी याच्यात दुसरं काही वैयक्तिक लाभाचं कारण किंवा मला काही पद मिळणार आहे काय, हे कारण नाही आहे. याच्यामध्ये सगळ्यात मूळ कारण आहे की विश्वास हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तो जर आपल्यावर नसेल तर मी काम नाही करू शकत असं आहे.